तळकोकणात 4 गुंठे जागा आणि कोकणी घर. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तोरसकर. अमिता प्रॉपर्टीच्या या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी तळकोकणामध्ये म्हणजे Sindhudurg जिल्ह्यामध्ये मुंबई गोव्यापासून मोजून फक्त 200 मीटरच्या अंतरावरती पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये 4 गुंठे जागा आणि कोकणी घर अशा प्रकारची प्रॉपर्टी विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, या प्रॉपर्टीची माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब नाही केलं असेल तर आता सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशा नवीन नवीन प्रॉपर्टीचे एपिसोड आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या आपल्या या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आजच्या आपल्या या प्रॉपर्टीचे जे ठिकाण आहे ते गाव वागदे, तालुका कणकवली, जिल्हा Sindhudurg हे आहे. आणि याच ठिकाणी आज आपल्याकडे मुंबई गोव्यापासून मोजून फक्त 200 मीटरच्या अंतरावरती आणि कणकवली शहरापासून मोजून फक्त 3 किलोमीटरच्या अंतरावरती पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये 4 गुंठ्याचा ॲग्रिकल्चर Plot आणि 1 BHKचं कोकणी घर, ते पण देखील 600 स्क्वेअर फूटचे अशा प्रकारची आजची आपली प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, या प्रॉपर्टीची पुढील माहिती जाणून घेण्या अगोदर सर्वात महत्त्वाचा मुद्दा आधी आम्ही क्लिअर करतो की सद्यस्थितीमध्ये या प्रॉपर्टीपर्यंत येण्यासाठी म्हणजे डांबरी रस्त्यापासून आपल्या या प्रॉपर्टीपर्यंत येण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी पायवाट उपलब्ध आहे. परंतु मित्रांनो, या प्रॉपर्टीचा व्यवहार फायनल झाल्यावर आणि खरेदी करतापूर्वी आपले जागा मालक समोरील जागा मालकांकडून अधिकृतरित्या 12 फूटचा रोड घेऊन आपल्या प्रॉपर्टीसाठी सेपरेट असा अधिकृत रस्ता उपलब्ध करून देणार आहेत, याची आपण सर्वांनी नोंद घ्यावी. मित्रांनो, प्रॉपर्टी तुम्ही पाहू शकता की पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आणि आपला हा 4 गुंठ्याचा वर्ग एक ॲग्रिकल्चर Plot आहे. आणि मित्रांनो, आपल्या जागा मालकांनी या पूर्ण जागेला चिरेबंदी कंपाऊंड देखील करून घेतलेले आहे. सोबतच तुम्ही प्रॉपर्टीच्या कागदपत्रांविषयी म्हणाल तर पूर्णपणे क्लिअर टायटल, सिंगल ओनर अशी आपली प्रॉपर्टी आहे आणि तुम्हाला पूर्णपणे स्वतंत्र सातबारा आणि नकाशा तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध आहे. सोबतच जागेमध्ये झाडांची लागवड म्हणाल तर आंबा, काजू आणि नारळ आणि काही छोट्या मोठ्या झाडांची लागवड देखील आपल्या प्रॉपर्टीमध्ये करण्यात आलेली आहे आणि सर्व झाडे लागते आणि चांगल्या प्रकारे मेंटेन देखील केलेली आहे. त्याचबरोबर प्रॉपर्टीमध्ये पाण्याची आणि लाईटची सोय म्हणाल तर लाईटचं कनेक्शन म्हणजे लाईट मीटर आपल्या प्रॉपर्टी मालकांनी घेतलेलं आहे आणि या ठिकाणी पाण्यासाठी आपल्या प्रॉपर्टी मालकांनी ग्रामपंचायतीचे नळ पाणी योजनेचे पाणी घेतलेले आहे आणि त्याद्वारे या ठिकाणी पाणी पुरवठा होत आहे. मित्रांनो, आपल्या या जागेमध्ये असणाऱ्या कोकणी घराबद्दल माहिती विचाराल तर मित्रांनो, 1 BHKचे आपले घर आहे आणि एकूण 600 स्क्वेअर फूट असे चिरेबंदी आणि कौलारू छप्पर असलेले आपले घर आहे. घराचे वयोमान म्हणाल तर साधारण 10 ते 12 वर्ष वयोमानातले आपले घर आहे, पण आपल्या प्रॉपर्टी मालकांनी आपले घर पूर्णपणे मेंटेन आणि सुस्थितीरित्या ठेवलेले आहे.
मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया आपल्या कोकणी घराच्या आतमधील भागाची माहिती. मित्रांनो, समोर तुम्ही पाहू शकता की छोटासा एक वरांडा तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध आहे आणि इथे समोर पाहू शकता की हा आहे आपल्या घराचा मुख्य दरवाजा आणि मुख्य दरवाजामधूनच तुम्ही एंट्री केल्याने पाहू शकता की समोरच मिळतो आहे तुम्हाला म्हणजे लिव्हिंग रूम, म्हणजेच तुमचा आहे तो हॉल. हॉलमध्ये तुम्ही पाहू शकता की चांगला आणि व्यवस्थित छोटा कॉम्पॅक्ट साईजचा या ठिकाणी हॉल आहे आणि तुमचे सामान देखील या ठिकाणी सहजरित्या राहू शकते. सोबत तुम्ही पाहू शकता की चांगल्या प्रकारे कलर काम आणि फ्लोरिंग देखील या ठिकाणी करण्यात आलेले आहे. इथूनच पुढे पाहणार आहोत आपल्या घराचा किचन. किचनमध्ये देखील तुम्ही पाहू शकता की चांगल्या प्रकारे या ठिकाणी ओटा देखील आहे, किचन टाईल्स देखील आहे आणि स्टोरेजसाठी देखील व्यवस्थित या ठिकाणी जागा देखील उपलब्ध आहे. तुम्ही पाहू शकता की कोकणी पद्धतीचे या ठिकाणी किचन डिझाईन करण्यात आलेले आहे. सोबतच चांगल्या प्रकारे फ्लोरिंगचे काम देखील या ठिकाणी करण्यात आलेले आहे. फ्रीजसाठी देखील व्यवस्थित जागा तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध आहे. इथून समोर आल्याने पाहू शकता की समोरच येतो आपला हँडवॉशचं बेसिन, या ठिकाणी येतो बॅक डोअर आणि ते लागूनच येतो आपला टॉयलेट बाथरूम. मित्रांनो, या घरामध्ये तुम्हाला दोन्ही टॉयलेट बाथरूमचे ऑप्शन्स उपलब्ध आहे. समोरील टॉयलेटमध्ये तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी तुम्हाला इंडियन टॉयलेटचा उपयोग करण्यात आलेला आहे. इथूनच पुढे आल्याने पाहू शकतो की इथे येतो आपला सेकंड बाथरूम, या ठिकाणी वेस्टर्न टॉयलेटचा उपयोग करण्यात आलेला आहे आणि चांगल्या प्रकारे मेंटेन असे टॉयलेट बाथरूम आपल्या या कोकणी घरामध्ये तुम्हाला उपलब्ध आहे. इथूनच पुढे गेल्यानं पाहणार आहोत आपल्या या कोकणी घराचा बेडरूम. बेडरूम तुम्ही पाहू शकता की छोटा बेडरूम आहे पण व्यवस्थित आणि मेंटेन असा बेडरूम ठेवण्यात आलेला आहे आणि वरच्या साईडला चांगल्या प्रकारे रूफिंग देखील करण्यात आलेले आहे. स्टोरेजसाठी देखील समोर आपल्याला जागा उपलब्ध आहे. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीपासून जवळपास असणाऱ्या सोयीसुविधा म्हणाल तर मुंबई गोवा हायवे हा आपल्या प्रॉपर्टीपासून मोजून फक्त 200 मीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे आणि जवळची बाजारपेठ म्हणजेच मुख्य बाजारपेठ कणकवली बाजारपेठ तुम्हाला फक्त 3.5 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. कणकवली रेल्वे स्टेशन म्हणाल तर ते देखील तुम्हाला फक्त 3.5 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे आणि जवळचा बस स्टॉप देखील फक्त 200 मीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. म्हणजेच तुम्हाला लागणाऱ्या सर्व सोयीसुविधा फक्त 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावरती उपलब्ध होत आहेत. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया आपल्या या प्रॉपर्टीच्या किमतीबद्दलची माहिती. मित्रांनो, तुम्ही पाहिलं असाल की मुंबई गोवा हायवेपासून मोजून फक्त 200 मीटरच्या अंतरावरती पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये 4 गुंठ्याचा ॲग्रिकल्चर Plot आहे, तोही देखील लागवडीसहित आणि त्याचबरोबर 1 BHK Konkani घर देखील आपल्याला प्रॉपर्टीमध्ये उपलब्ध आहे. मित्रांनो, या प्रॉपर्टीच्या मालकांना जी अपेक्षित किंमत आहे ती एकूण किंमत 35 लाख रुपये किंचित निगोशिएबल अशी आहे. मित्रांनो, तुम्हाला जर प्रॉपर्टी आवडली असल्यास किंवा साईट व्हिजिट करायची असल्यास आमच्या खाली दिलेल्या व्हॉट्सॲप क्रमांकावर संपर्क साधा, तुम्हाला हवी असलेली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. मित्रांनो, जागेच्या किमतीसंदर्भात आणि रस्त्यासंदर्भात तुम्हाला जर अधिक चर्चा जागा मालकांसोबत जर करायची असल्यास तुम्ही या ठिकाणी प्रॉपर्टीला साईट व्हिजिट करू शकता आणि पुढील चर्चा जागा मालकाशी देखील करू शकता. आणि त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या प्रॉपर्टीबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि त्याचबरोबर कोकणातील अशाच नवीन नवीन प्रॉपर्टीची माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. त्यासोबत मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या टेलिग्राम चॅनलची लिंक खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आमचे टेलिग्राम चॅनल जॉईन व्हा आणि कोकणातील अशा नवीन नवीन प्रॉपर्टीची सर्वप्रथम माहिती त्या ठिकाणी मिळवा. चला तर मित्रांनो, एकदा पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी नवीन प्रॉपर्टीवर.